जय शिवराय मित्रांनो, नुकसान अतिवृष्टी भरपाई दोन हजार चोवीस याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असाल, एकूण राज्यामधील चोवीस जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कर करण्यात आली आणि ही नुकसान भरपाई करत असताना राज्यातील आता ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की हे अनुदानाचं वितरण राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे, हे पैसे कधी पडणार आहेत, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरू झालेले आहेत, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्याच अंतर्गत राज्यातील एकूण चोवीस जिल्ह्यामध्ये अक्स-, अनु-, नुकसान अनुदानाचं अनु-, अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात प्रथम पाहिलं तर आपण ज्या शेतकऱ्यांची अनुदानाची जी काही के वाय सी आहे तर ती नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्ण झालेली आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. सध्या ते अनुदानाचं वितरण सुरू आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं परभणी जिल्हा, तर या परभणी जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण सुरू होण्यात झालं आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता नेमकं हे अनुदानाचं वितरण कसं झालं, त्याच्यानंतर झालं का नाही कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या गुगल क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर दुष्काळ पेमेंट स्टेटस हे तुम्हाला पर्याय टाकून क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर पहिली साईट ओपन होईल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काय व्ही के नंबर आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही के वाय सी केली तर तुमच्या पावतीवर तो बारा अंकी पंधरा अंकी व्ही के नंबर आहे, तर तो व्ही के नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि हा व्ही के नंबर टाकल्याच्या नंतर लाल बटनला दिसत असलेला सर्च बटनला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. जर तुमचे पैसे पडले असेल तर पेमेंट सक्सेस दाखवले जाईल, जर तुम्ही के वाय सी केली असेल तर के वाय सी सक्सेस दाखवले जाईल आणि जर तुमची ई के वाय सी पूर्ण झाली नसेल तर ई के वाय सी पेंडिंग असे पर्याय दाखवले जाईल. तर मित्रांनो, आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अनुदानाचं वितरण कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे अकाउंट एकापेक्षा जास्त असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना माहीत होत नाही की त्यांच्या कोणत्या बँक खात्यामध्ये अनुदानाचं वितरण होत आहे. तर मित्रांनो, हे अनुदानाचं वितरण म्हणजे शासनाचं कोणतंही अनुदानाचं वितरण असू द्या, हे तुमच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे आधार लिंक बँक खातं कसं बघायचं, तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर माय आधार लॉग इन हा नाव तुम्हाला टाकून सर्च करायचं आहे. हे नाव टाकल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला बारा अंकी आधार नंबर मागितला जाईल आणि तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तर त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. हा ओ टी पी टाकल्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन या पर्यायावरती क्लिक केले. आता लॉग इन केल्याच्यानंतर तुमची आधार कार्डाची पूर्ण प्रोफाईल त्या ठिकाणी दिसेल आणि खाली तुम्हाला पॅच पाच नंबरला आधार बँक लिंक स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
ह्या पर्यायावरती क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला लगेच दाखवलं जाईल की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. दुष्काळ अतिवृष्टी अनुदान नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालं, ज्या उर्वरित जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्याचं सुद्धा लवकरच अनुदान यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारचा अपडेट सध्या आला नाही, परंतु ज्यावेळी हे अपडेट येईल हे तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचवलं जाईल. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओचं. धन्यवाद.